हा भात वाढा या फक्त आमच्या लग्नात, आम्ही सांगतो तुम्हाला. कॉलेजला गेलं तरी सगळे अरे लग्न झालं का, त्यांना असा डाऊट होता की आमचं लग्न झालं. काय म्हणते पब्लिक, तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर टायटल थंबनेल तुम्ही पाहिलं असेल. तर मी आता चाललोय पुण्याला. तर काय काम आहे ते कंटिन्यू करा ब्लॉग, त्यात तुम्हाला समजेलच. आणि आता माझ्यासोबत वैभव आहे, वैभवला घेऊन जाणार आहे मी. तर चला निघू. आणि जर चॅनल कोण नवीन असेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, मग ब्लॉग कंटिन्यू करा पुढं. ओके, तर चला जाऊ पुण्याला. तर फायनली भावांना आम्ही निघालोय, वैभवला घेतला करून. तर चला आपण जाऊ डायरेक्ट पुण्याला. आणि आता गाडीला आपण वरवंडमध्ये पीएमटी घेऊ, म्हणजे पीएमटी वगैरे बसू आणि मग direct Pune. Finally guys P M T मध्ये बसलोय. आणि तर चला आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. तर पुण्याला जाताना हायवेवर असा जबरदस्त ॲक्सिडेंट झाला आहे, तुम्ही बघू शकता पहिला कसा झाला. भरपूर सारे लोक वगैरे आहेत. तर आता फायनली आपण पुण्यामध्ये पोहोचलोय. भावांनो आता रील शूट करतोय पावसात. तर या रील शूट करायला पोरगी आजारी लय आजारी पडली, ताप आलाय. किती पाचशे का काहीतरी ताप होता सकाळी.
हम्म अजून
हे होतं का नाही? छत्री घेऊन थांबलाय याला परत आता वाईट दिवस आणले याचे.
यू कसं आहे पुण्यातलं वातावरण, कडक आहे का नाही?
तर पुण्यात जरा थोडं काम होतं, तिथून मग इकडे आलो आम्ही. ए थांब, कुठे गेली तिकडे परत?
ए, हिला काय की तिला भेटवायचंय ना,
काय पेटवतोय?
ब्लॉग मध्ये सांगितलंय कोण आहे ते सांगायचं.
हा तर बऱ्याच जणांना असा डाऊट होता की आमचं लग्न झालंय. तसं काय नाही बाबा, एक तर लय डोकं खात्यात माझं, ती एक तसं ही व्यवस्थित करून सांगते. काय नाही, ते फक्त शूट होतं, दिसते शूट होतं, असं काय नव्हतं. ते कॉलेजला गेलं तरी सगळे अरे लग्न झालं का बा, कुठं लग्न झालंय आमचं, लग्नाला लय टाइम आहे. तर भात वाढा या फक्त आमच्या लग्नात, आम्ही सांगतो तुम्हाला. ऑर्डर बिर्डर चालतं ना भात वाढायला तुझ्या लग्नात त्यांना सगळ्यांना
हं? सगळ्यांना
कधी मग?
जेव्हा होईल तेव्हा.
हा जेव्हा होईन तेव्हा. तर रील वगैरे काढल्या पावसात, मी पण भिजली. माझा मागणं पूर्ण शर्ट वाढला झालाय. आणि ह्यो छत्री घेऊन थांबला होता. वाय कुठे गेला? तो बसलाय तिकडं. मस्त वातावरण झालंय इथलं. अरे बघ कुठला पक्षी काय माहित नाही बरं का. नाही ते वेगळंच आहे काहीतरी.
नाही अरे.
पुढे पावसात भिजलाय, कष्ट घेतलंय तुम्ही फक्त एवढंच बस. जाऊ का मग आता आम्ही?
चला बाय.
Bye bye. ए चल बाबा सोडव आम्हाला लवकर. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे प्रचीच्या घरी आलो तुम्ही आणि मम्मी इथे बसले.
लय ताप दिला ह्यांनी मला. पप्पा आहे तिथं बघ आणि इथं जाऊ का आता? तुम्ही कधी येता आता आमच्या घरी?
तू बोलवल्यावर.
चला आता.
चला.
चला. जाऊ का?
पुण्याचा ट्रॉफिक चेक करा.